एकदा रमाई आणि गौरा शेणी गोळा करण्यासाठी गेल्या होत्या. दिवस उन्हाळ्याचे होते. बाहेर सूर्य तळपत होता. अंगाची लाही लाही होत होती. या उन्हाच्या तडाख्यानं रमाईला घेरी आली आणि त्या शेणामध्ये कोसळल्या. गौरा ताई ताई म्हणून मोठमोठ्याने रडू लागली. तेव्हा जवळच्या बाया धावत येऊन त्यांनी रमाईच्या तोंडावर पाणी मारलं. रमाई शुद्धीवर आल्या. तेव्हा गौरानं रमाईला मिठी मारली. दोघी बहिणी हमसून हमसून रडू लागल्या. जमलेल्या बायकांच्या डोळ्यामध्ये पाणी आलं. त्यांनी रमाईच्या डोक्यावरून हात फिरवला. तेव्हा त्यांना त्यांच्या आईची आठवण आली. नंतर काही दिवसांनी एका फॅक्टरीमध्ये काम मिळते आणि पगार पण चांगला आहे असं कळलं. तेव्हा दोघी बहिणी कामासाठी तेथे गेल्या. तिथला मालक एक वृद्ध मुसलमान होता आणि मनाने फार प्रेमळ होता. रमाई या बाबासाहेबांच्या पत्नी आहेत हे कळल्यावर तो म्हणाला, बेटी तू आज से मेरी बेटी है, चिंता मत करना. तेव्हा रमाई त्यांच्या फॅक्टरीमध्ये कामाला गेल्या. रमाई त्यांच्या फॅक्टरीमध्ये कामाला गेल्या याचा त्या मालकाला खूप अभिमान वाटायचा. तो म्हणायचा, ती सडपातळ कपाळावर मोठं कुंकू लावलेली ती बाई आहे, वह मेरी बेटी है. मालक खूप चांगला होता, पण तेथे काम करणारी माणसं चांगली वाटली नाहीत. त्यामुळं रमाईला इथं काम करणं योग्य वाटलं नाही. त्यामुळे त्यांनी ते काम सोडलं. पुन्हा जिद्दीनं शेण गोळा करायला लागल्या व त्याच्या गौऱ्या विकायला लागल्या. जसा प्रसंग पडेल तसं रमाई त्याला सामोरे गेल्या, पण जीवनामध्ये कधी हार मानली नाही. एखाद्या दिवशी यशवंत, मुकुंदा, शंकर नारळाच्या पाण्यावर दिवस काढायचे. त्यामुळे रमाईचा जीव कळवळायचा. मधूनमधून त्या सारख्या आजारी पडायच्या. रमाई व बाबासाहेब यांचा गंगाराम हा मुलगा सारखा आजारी असायचा. घरात काहीच नव्हतं. लेकरांची पोटं भुकेने खपाटीला गेली होती. थोडं पीठ होतं ते पाण्यामध्ये कालवून दूध म्हणून यशवंत, मुकुंदा यांना दिलं. शंकर बाहेर जाऊन वाती विकायचा. त्या दिवशी शंकराच्या वाती काही विकल्या नाहीत. दुकानदारानं उधार काही दिलं नाही. लक्ष्मीबाई रिकाम्या पिशव्या घेऊन हिरमुसल्या चेहऱ्यानं परत आल्या. babasaheb ambedkar जेव्हा उच्च शिक्षणासाठी परदेशी गेले होते त्या काळात रमाईची परिस्थिती अगदी हालाकीची होती. पण त्या हालाकीच्या काळात सुद्धा रमाई कधी डगमगल्या नाहीत किंवा कधी कोणापुढे हात पसरला नाही. असाच एक रमाईच्या जीवनातील मन हेलावून टाकणारा प्रसंग आपण पाहणार आहोत. पैसे नाहीत म्हणून डॉक्टरांनी गंगारामला औषध दिलं नाही. रमाईचं बाळ सारखं तळमळत होतं. तापाने सारखं फणफणत होतं. गौरानं शेणी विकून थोडं तांदूळ आणि डाळ आणली होती. त्याचा डाळ भात करून लेकरांना खायला घातला आणि रमाई आणि लक्ष्मीबाई दोन्ही जावा पाणी पिऊन झोपल्या. गंगारामचा ताप वाढतच गेला आणि गंगाराम त्या सर्वांना सोडून गेला.
ही बातमी वाऱ्यागत सगळीकडे पसरली. तेव्हा बाबासाहेबांच्या जिवलग मित्रानं दोनशे रुपयांची थैली देऊ केली. तेव्हा रमाईनं त्या थैलीला साधं बोटही लावलं नाही. अनेकांनी कळवळून आग्रह केला, पण बाबासाहेब लंडनहून पैसे पाठवतात, आमचं ठीक चाललंय, हे पैसे मुलांच्या बोर्डिंगला द्या, असं म्हणून रमाईनं त्या माणसांना परत पाठवलं. सहा माणसांचं कुटुंब चालवताना रमाईने कधी धीर सोडला नाही की कोणाला काही मागितलं नाही. त्या साहेबांची पत्नी आहेत याचं त्यांना चांगलं भान होतं. तेवढ्यातच एक सुटबुटातील माणूस रमाईच्या घरी आला आणि तो म्हणाला, तुमच्या यजमानांनी लंडनहून पैसे पाठवलेत. आणि त्याने शंभर रुपये रमाईला दिले आणि तो निघून गेला. तेव्हा लक्ष्मीबाई म्हणाल्या, अगं रमा, तो माणूस पैसे देऊन गेला, त्याची विचारपूस करायची राहिलीच की. तेव्हा रमाई भानावर आल्या आणि म्हणाल्या, खरंच की विसरलीच मी. बरं हे घे पैसे आणि त्या डॉक्टराला पैसे देऊन टाक आणि त्याला सांग, औषधा वाचून माझं लेकरू गेलं, ते काही तू परत आणून देणार आहेस का? तेवढ्यात शंकर धावत आला आणि त्याने एक रुपया रमाईच्या हातावर ठेवला. तेव्हा रमाईने विचारलं, कुठला रे हा रुपया? तेव्हा शंकरने सांगितलं की मला छापखान्यात नोकरी मिळाली आहे. तेव्हा रमाईचं मन भरून आलं आणि त्यांनी शंकराला पोटाशी धरलं. अशा प्रकारे रमाईने अनेक कष्टांना, अनेक समस्यांना तोंड देऊन त्यांनी अशा परिस्थितीमध्ये सुद्धा कोणापुढे हात पसरला नाही.